राईस, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, भाकरी आणि
बांगडा आहे, बोंबील, पापलेट, सुरमई रेडी सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. चिकन वडे आहेत, पुरणपोळी आहे या स्टॉल वरती. केवढी मोठी, बाप रे! अच्छा, कटवडा आहे आणि मिसळ आहे
दोन्हीची तुम्ही दोन आपल्याकडे आहे ते.
कोळंबी आहे, सुकं चिकन आहे, ग्रेव्ही चिकन आहे, मटण आहे.
चॉकलेट पान आहे.
फायर पान भी अवेलेबल है मैम.
पण 500 रुपयाला एक जोडी बँगल्स आहेत.
बेळगावी मंगळसूत्र आम्ही बनवलंय स्पेशली.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. महाराष्ट्राची खाद्य जत्रा पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत बाळासाहेब ठाकरे मैदान, इंद्रलोक फेज 2, भाईंदर पूर्व. 23 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर असा याचा कालावधी आहे. वेळ असणार आहे दुपारी 4 ते रात्री 10. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी विजय पाटील, कोल्हापूर जिल्हा रहिवासी विकास मंडळाचा संस्थापक आणि आमच्या बाजूला जे आहेत गणेश लोकरे, मॅजिक टच इव्हेंट्स, या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम जो आहे तो महाराष्ट्राची खाद्य जत्रा 23, 24, 25, 26 बाळासाहेब ठाकरे मैदान, मीरा भाईंदरमध्ये कार्यक्रम आयोजन केलेला आहे. चारही दिवस खाद्य जत्रा जी आहे ते खाद्य जत्रेचा आनंद घ्या आणि सर्वांनी मस्त मजेत राहा. धन्यवाद.
नमस्कार, मी गणेश लोकरे, मॅजिक टचचा डायरेक्टर कंपनी. तर हा जो कार्यक्रम आहे महाराष्ट्र खाद्य जत्रा, हा आम्ही म्हणून ऑर्गनाईज केला आहे. मला असं 3 दिवस आता उरले आहेत शेवटचे, शुक्रवार, शनिवार, रविवार. भरभरून तुम्ही सगळ्यांकडे हजेरी लावा आणि ह्याकडे भरपूर तुम्हाला खाण्याचे पदार्थ, कंझ्युमर स्टॉल, याच्यात तुम्हाला भरपूर काही तुम्हाला मिळेल. तुम्हाला सगळ्यांची इच्छा आहे, तुम्ही सगळ्यांकडे या आणि ह्या महोत्सवाचा आनंद घ्या. Thank you so much.
महाराष्ट्राची खाद्य संस्कृती पाहायला मिळेल, हो ना?
Yes.
Thank you.
Thank you so much.
Entry केल्यानंतर पहिलाच हा स्टॉल आहे. या ठिकाणी ना स्कर्ट आहेत. ये छोटे बच्चों का क्या प्राइस रेंज है?
ये 200 के सेट आएंगे मैम, पूरा
200 का सेट है और ये जो बड़े हैं वो?
ये लॉन्ग में 450 के है मैम.
ये 450?
हाँ, 450 है. इसमें कलर डिजाइन बहुत सारे अलग अलग मिल जाएंगे.
ये फ्री साइज रहता होगा ना?
फ्री साइज रहते हैं मैम, एकदम फ्री साइज.
असे स्कर्ट आहेत सुंदर असे या स्टॉल वरती.
और भी इसमें डिजाइन है अलग अलग.
फुल व्हाईट देखील आहे. मिरर वर्क याच्यावरती केलेलं आहे. असे छान छान स्कर्ट या स्टॉलवरती आपल्याला पाहायला मिळतील. एंट्री केल्यानंतर पहिलाच हा स्टॉल आहे. छोट्या मुलींसाठी आणि मोठ्यांसाठी या ठिकाणी सुंदर असे स्कर्ट आपल्याला मिळतील. Thank you. या ठिकाणी आहे ज्वेलरी वेगवेगळ्या प्रकारामध्ये. काय प्राइस रेंजमध्ये चालू होते?
मॅडम, आपल्याकडे 50 रुपीजपासून चालू होणार आहे.
50 रुपीज पासून सुरू होते.
1,500 रुपयापर्यंत आहे.
क्लिप आहेत, इयरिंग्स आहेत.
क्लिप आहेत, वेगवेगळे इयरिंग्स आहेत.
हे कसे आहेत?
कोणतं? ही 10 रुपीजची आहे.
10 रुपीज. फिंगरिंग्स पण आहेत का?
आहेत ना.
फिंगरिंग्स आहेत, इयरिंग्स आहेत, क्लिप्स आहेत. 50 रुपीज पासून सुरुवात होते. छान अशी ज्वेलरी आहे. ब्रॅसलेट देखील या ठिकाणी आहेत. ब्रॅसलेट काय प्राइस रेंज आहे?
ब्रेसलेट सांगा त्यांना, 50 रुपीजचे आहेत. 100, 150, 500ची रेंज आहे.
अच्छा, वेगवेगळ्या प्राइस रेंजमध्ये आहेत. तसंच नेक पीस देखील आहेत. Thank.
स्टेन रिमूव्हर आहे मॅडम. कपड्यावरचे डाग करायचे. डाग पडताना इंकचे, चाचे, कॉफीचे, ऑइलचे, हळदीचे, ब्लडचे, मेहंदीचे कुठलेही डाग, डागावरती असं लिक्विड अप्लाय करायचं. आपल्या घरी ब्रश आणि रब करायचं. याने कपडा फाटत नाही, कपड्याचा कलर वगैरे जात नाही. कपड्याला कपड्याचा रंग लागला की कुठलेही डाग काढा, कपड्याला काही होणार नाही. स्टेन रिमूव्हर इंकचे, चाचे, कॉफीचे, ऑइलचे कुठले डाग काढा, फॅब्रिक स्टेन रिमूव्हर.
काय प्राइस आहे त्याची?
100 रुपयाला आहे मॅडम. हे कपड्यावरती कलर फिक्स करणारे. आपण नवीन कपडे आणतो ना, पहिले वेळी धुताना कपड्याचा रंग जाते ना, तर कपड्याचा रंग जाणार नाही. कलर फिक्सर आहे. 100ला आहे. पण हे कॉक्रोचसाठी जेल येते, हर्बल जेल. बारीक बारीक घरात झुरळ वगैरे येतं ना आपल्या, हे कॅप काढायची, याला इथून कैचीने कट करायचं आणि डॉट डॉट लावायचं. ट्रॉली, कपाट, फ्रीज कुठेही डॉट डॉट लावला, घरात जेवढी छोटी मोठी झुरळ सरी मारता, घरात एक पण झुरळ येत नाही. हर्बल जेल येते 150 रुपयाला. हे कारमध्ये, घरामध्ये कुठेही उंदीर येतात ना, उंदीर घुससाठी येते. आपण कुठेही लावू शकतो. हर्बलचा आहे ना, काही त्रास नाही, काही साईड इफेक्ट नाही उंदीर आणि घुससाठी. कॉक्रोचचा स्प्रे आहे, मुंग्यांचा स्प्रे आहे, पालीसाठी आहे, मुंग्यांसाठी आहे, वाळवीसाठी आहे, मच्छरासाठी आहे. घरामध्ये पाल वगैरे येऊ नये म्हणून पालीचा स्प्रे ते हर्बल स्प्रे. खिडक्या दरवाजा साईडनी मारून ठेवला, आपल्या घरात पाल वगैरे येत नाही. खूप चांगला औषध आहे हर्बलचं.
Thank you. आपलं ब्रँड नेम काय आहे?
कलाकार दित्या आहे आपलं ब्रँड नेम आणि माझं नाव दित्या गावडे आहे. नमस्कार. तुम्ही इथे बघू शकता, आपल्याकडे पूर्ण हँडमेड ज्वेलरी आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, इथे बँगल्स आहेत, पण 500 रुपयाला एक जोडी बँगल्स आहेत. हे संपूर्ण आमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. इथे नेकलेस आहे 250ला, 100 रुपयाला मंगळसूत्र आहे. 36 इंचाचं मंगळसूत्र घेतलं फक्त 150 रुपयाचं आहे. त्यासोबतच इकडे डेली वेअरचे मंगळसूत्र आहेत आपल्याकडे, 50 रुपयाला आहेत फक्त. अशीच वेगवेगळी व्हरायटी इथे बघायला मिळेल तुम्हाला. 250 रुपयाला इथे नेकलेस आहेत विथ इयरिंग्स. या साईडला बघितलं, कोणताही नेकलेस घेतला तुम्ही 300 रुपयाला आहे फक्त नेकलेस विथ इयरिंग्स.
खूप छान अशी ज्वेलरी यांच्याकडे आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
8850285450.
Thank you.
Thank
नमस्कार. सर्वप्रथम कौमुदी ज्वेल्समध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आणि Wow Rupali या चॅनेलला सुद्धा दीपावलीच्या आणि आपल्या प्रेक्षकांना सुद्धा दीपावलीच्या, पाडव्याच्या, भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आम्ही सगळ्यात प्रथम हे एक्झिबिशन फर्स्ट टाइम आम्ही करतोय. हे आपल्या मीरा भाईंदर रोडवरती असलेल्या मीनाताई बाळासाहेब ठाकरे हे जे उद्यान आहे तिथे 4 दिवसाची ही खाद्य जत्रा आहे, महाराष्ट्राची खाद्य जत्रा. यात आपलं स्टॉल जे आहे हे खाद्याचं नसून दागिन्यांचं आहे. त्यामुळे यावेळेला दीपावलीला आपल्याला खाद्य जत्रेबरोबरच अनेक दागिने आणि अशा प्रकारचे बरेचसे प्रॉडक्ट्स बघायला मिळणार आहेत.
इथे आपण जे आता आलात तर आपल्याकडे रेंज सुरू होते बघा. कानातले, नाजूक कानातले आहेत. अगदी 3 वर्षाच्या मुलीपासून 70 वर्षापर्यंत कोणी घालू शकतं असे फक्त 100 रुपयाने चालू होणारे दागिने आहेत. ह्याच्यात 100 रुपयाला टॉप्स पण आहेत आणि 100 वाले झुमके सुद्धा आम्ही बनवलेले आहेत. कडी सुद्धा आहेत, ती 250 पासून ते 1000च्या आत कडी आहेत. 250 रेंज पासून कडं चालू होतात. माळा जर आपण वेगवेगळ्या बघाल तर हे बघा, आपलं बेळगावी मंगळसूत्र आम्ही बनवलंय स्पेशली गोवेकरांसाठी. हे मंगळसूत्र ह्याच्यात रेंज चालू होते 1600 पासून पुढे. 1 ग्रॅमची असतात ही. हे 300ला आहे नाजूक कानातलं, 650ला आहे. 300वाला सुद्धा एक आहे. पोवळ्याचे पण काही वेगवेगळी व्हरायटी आपल्याला इथे बघायला मिळेल. सेट आहे, 850 पासून रेंज चालू होते पोवळ्यामध्ये. कुंदनचे दागिने आहेत, कुंदनची सुद्धा रेंज 950, 1600, 1800, 2000 याच्या पुढे चालू होते. आपल्याला कुठे यायचं आहे हे सगळं बघायला तर यायचं आहे कौमुदी ज्वेल्समध्ये, स्टॉल क्रमांक 20. आणि आपला मोबाईल नंबर आहे, जर तुम्हाला Address नाही कळला तर फोन करा 8779254300. आपण आपल्याला मला फॉलोही करू शकता इन्स्टा FB वरती आपल्या लिंक्स आहेत कौमुदी ज्वेल्सच्या. प्लस आपल्याला जर काही हवं असेल, काही आवडलं असेल तर तो स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअप करा. आमची all over Maharashtra free home delivery आहे. कोणत्याही हजाराच्या खरेदीवर डिलिव्हरी फ्री आहे आपल्याला.
सुंदर असे मोत्याचे दागिने या ठिकाणी आहेत, सुरेख आहेत खूप.
द्राक्ष टॉप्स नवीन लॉन्च आहे दिवाळीचं, 2 in 1 आहे. हे ताईने 2 in 1 घेतलं, हे त्यांना आवडलं. लक्ष्मीचे टॉप आहे बघा, हे सगळं हँडमेड आहे. 350 रुपयाला हा टॉप आहे, सुंदर असा टॉप आहे बघा.
मोत्याची माळ सुद्धा खूप सुरेख.
हे सुद्धा जे आहे ते आपल्याकडे आपण बनवलेत, हँगिंग्स बनवले आहेत. हे आधी सिल्वर बेस असतात, त्यानंतर त्याला गोल्ड प्लेट करून मग हे स्टोन्स त्याच्यावरती सेट केले जातात, चिकटवले जात नाहीत. म्हणजेच आज आपण बघाल मॅडमनी सुद्धा 6 महिन्यापासून हे घातलेलं आहे, काळंही पडत नाही आणि मोतीही पडून जात नाही. सो हे गॅरंटी आपल्याला कुठे मिळेल तर कौमुदी ज्वेल्समध्ये. गेली 11 वर्ष आम्ही स्वतःचे दागिने देत आहोत आणि आपल्याला जवळजवळ 18,500 ग्राहकांचा आम्हाला सपोर्ट आहे आणि आम्हाला पाठिंबा आहे.
All the best.
त्याच्या बेसिसवर आपण इथे आहोत. जरूर या मीरा भाईंदरला. आम्ही आहोत रविवार 26 ऑक्टोबर हा शेवटचा तारीख असेल. आज आहे 23, 23, 24, 25, 26, 4 दिवस संध्याकाळी 6 ते 10 या वेळेत आपण जरूर या.
Thank you.
श्री समर्थ कृपा असं या स्टॉलचं नाव आहे. यांच्या स्टॉलवरती मुखवास आहे. जवळजवळ 134 प्रकारचा मुखवास आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तसंच यांच्या स्टॉलवरती चटण्या देखील आहेत 3 प्रकारच्या. Thank you. ताटाचं शोभा वाढवणारं, तोंडाची चव वाढवणारं लोणचं, जवळजवळ लोणच्याचे या ठिकाणी 24 प्रकार आपल्याला पाहायला मिळतील.
मोजिटोज आहेत आमच्याकडे, जामून शॉट आहे, मिल्कशेक आहेत. आमचा जो आयटम आहे हा जामून शॉट, हा त्याच्यामध्ये आर्टिफिशियल काहीच नसतं, पूर्ण नॅचरल आहे हा. आणि मोजिटोज तर रेग्युलर असतात, सगळे फ्लेवर्स असतात, सोडा आणि स्प्राईटमध्ये बनतात ते.
सोडा आणि स्प्राईट मध्ये बनतात.
स्प्राईटमध्ये, येस. आणि बाकीचं मग रेट वेगवेगळे आहेत सगळे.
प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी असेल ना? रेट प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत.
Yes.
Thank you. अस्सल पुणेरी चटकदार ओली भेळ या स्टॉलवर आपल्याला मिळेल.
शंकर आलेले शाकीबाईने आणि शाकीबाई बरोबर बसलो आणि मस्त
तसंच या ठिकाणी पाणीपुरी देखील आहे.
प्रचंड गर्दी होती, गरम होत होतं.
नमस्कार, माझं नाव अक्षय अभय जाधव. आपली अस्सल कोल्हापुरी स्वाद मिसळ, आपण कोल्हापूरवरून आलोय. ही आपली मिसळ आहे आणि हे आपलं कटवडा मिसळ आहे.
हवं आशीर्वाद ठेवा.
अच्छा, कटवडा आहे आणि मिसळ आहे आपल्याकडे.
दोन्हीची तुम्ही एका हा मिसळ आहे, दोन आपल्याकडे आहेत हे. आणि आपण प्रॉपर कोल्हापूरवरून आलोय.
काय प्लेट आहे प्राइस?
हे 100 रुपये आणि कटवडा 120 रुपये.
कमाल आहे, कमाल आहे.
आणि प्रॉपर आपण कोल्हापूरवरून आलोय.
आणि
सगळा मसाला वगैरे आपला सगळा हा कोल्हापूरचाच आहे. आणि आपण मटकीची विदाऊट मटकी आणि बटाट्याची बनवतोय. आपलं बाकी सगळं सेपरेटच येतं, मटकी बटाटा.
वाव, मस्त. Thank you. Jai Maharashtra pav bhaji corner या ठिकाणी या स्टॉलवर आहे मस्त अशी पावभाजी. इथे प्लेट रेडी आहे आणि व्हेज पुलाव आहे या ठिकाणी आणि मसाला पाव आहे,
स्पेशालिटी आहे. आई, तुमचं नाव काय आणि तुमच्यासोबत किती जणांची टीम आहे? 5 जण आहे. दादा, तुमचं नाव काय?
खडा पावभाजी पण आहे. पुरणपोळी,
तुम्हाला फ्रेश टेम्पटिंग आणि तो फ्लेवर, ते टेक्स्चर, ती गंमत, ती मजा, ती चव, ती पारंपरिक चव ही अनुभवायची आहे तर आपण आवर्जून आगरी कट्टा या स्टॉलला भेट द्या.
पुरणपोळी आहे या स्टॉलवरती. केवढी मोठी, बाप रे. इथे अशा ह्या पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. तसंच आहे इथे आपली पारंपरिक डिश थालीपीठ.
स्नेहल पाटकर मॅडम यांच्या या स्टॉलवरती शारदा यांच्या माध्यमातून सुंदर असे नियोजन आणि बघा किती मस्त.
कुठून आलात तुम्ही? कुठून? चाळीसगाव.
आणि हे याच्यात काय सोलकढी आहे फ्री की त्याचे पैसे वेगळे?
अशी या ठिकाणी थालीपीठ बनवलेली आहेत. पिठलं आहे, वांग्याचं भरीत आहे.
सोलकढी 40 रुपये सोलकढी.
हे काय आहे?
वाव, आई फ्रेश
पुरणपोळीची अच्छा, कटाची आमटी आहे, कटाची आमटी आहे.
आगे जाइए, थोड़ा बहुत
आणि हे काय आहे?
बहुत शुभकामनाएं आपको.
शेगाव कचोरी.
जान बनते हैं सर, पहला दिन है, आपको ढेर सारी शुभकामनाएं. घरगुती शुद्ध व ताजा खरवस, जिथं गूळ आणि साखरेपासून हा खरवस बनवला जातो.
चायनीज डिश आहेत या ठिकाणी. मंचुरियन आहे, नूडल्स आहेत, मंचुरियन आहेत या ठिकाणी आहे फ्राईड राईस, दाबेली आहे.
हा खरवस 4 दिवस टिकतो. आजच्या म्हणजे दीपोत्सवाच्या माध्यमातून कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर मिठाई देण्यापेक्षा हे प्रेफर करतात लोक जास्त.
और ये क्या है? पापड मसाला, पापड मसाला आहे.
सर, काय रेंजमध्ये आहे तुमच्याकडे?
मस्त सगळं चटपटीत आहे या ठिकाणी.
पाव किलो आहे आणि गुळाचा 150 रुपये पाव.
साखरेचा जो खरवस है, लेकिन आहिस्ता आहिस्ता माहौल बनेगा और आहिस्ता आहिस्ता भीड़ भी होगी. Thank you so much sir, thank you. आपका
Snehal Santosh Patkar, शहापूरवरून आलो आम्ही, शारदा महिला बचत गट आहे. सोलकढी आहे,
आणखीन काय काय आपल्याकडे?
कोलंबी आहे, सुकं चिकन आहे, ग्रेव्ही चिकन आहे, मटण आहे, कलेजी आहे, चिकन कलेजी, कोंबडी वडे आहेत, तांदळाची भाकरी आहे, मांदेली, कोलंबी, बांगडा, सुरमई, पॉपलेट, सगळ्या प्रकारच्या थाळ्या पण मिळतील.
मस्त फिश मध्ये. अच्छा, सगळ्या प्रकारची थाळी सुद्धा आहे.
हो हो.
काय प्राइस आहे थाळीची?
थाळीची 250-300 पासून आहे.
सुरुवात आहे.
हां, 200, 250, 300.
Thank you. नादकुळा कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा सांगा.
टीम
माझं नाव रेखा रमेश जाधव, माझी बहीण शोभा अरुण जाधव.
मीडिया
आमच्या दोघींच्या बहिणींचा हा स्टॉल आहे.
अच्छा, आपण कुठून आलात?
कोल्हापूरवरून.
कोल्हापूरवरून आलाय?
हो.
काय काय आहे या प्लेटमध्ये?
कोल्हापुरी तांबडा पांढरा, चिकन मसाला, मटन मसाला, खडा मसाला राईस, पांढरा रसा, तांबडा रसा, भाकरी आणि चपाती, कांदा लिंबू.
सोन्याचं मंगळसूत्र
काय प्राइस आहे प्लेटची या?
मटन थाळी 400 रुपये, चिकन थाळी 300 रुपये.
हा, वाव, मस्त.
आणि शाहू महाराज कांबो थाळी आहे आमच्याकडे, त्यामध्ये दोन्ही प्रकारचे डिश आहेत. चिकन पण येणार, मटन पण येणार.
Thank you. Hotel Sindhudurg, solkadhi, chicken keema, कलेजी पाव, जवळा पाव असं बरंच काही काही या स्टॉलवरती आहे. इथे छान अशा प्लेट भरलेले आहेत. चिकन आहे, बांगडा आहे, बोंबील, पापलेट, सुरमई रेडी सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. चिकन वडे आहेत. इथे अशी थाळी आहे, सुरमई फ्राय, सुरमईचा रस्सा, भात, भाकरी. इथे चिकन थाळी आहे, कोलंबी थाळी आहे. मस्त अशा डिश या ठिकाणी आहेत नॉनव्हेजच्या. दिल्ली मलाई कुल्फी फेमस असं या स्टॉलचं नाव आहे. कुल्फी आहे या स्टॉलवरती.
नूडल्स है, राइस है.
साई बेस्ट कंदी पेढा, स्पेशल कंदी पेढा आहे या ठिकाणी.
तो आइए जल्द से जल्द इस
कितीचा बॉक्स आहे हा?
सब लाइव काउंटर है
पाव किलो आहे, 130 रुपये. आणि हे हा गुळाचा आहे. या स्टॉल वरती आहे पान. कोणकोणतं पान आहे आपल्याकडे?
अपने पास मैम बनारसी मीठा पान है,
बनारसी मीठा पान.
बनारसी मीठा पान।
और ये?
ये कलकत्ता स्पेशल पान है, चॉकलेट पान है, चॉकलेट पान।
हाँ, ये कौन सा? चॉकलेट, चॉकलेट पान है.
और अपने पास फायर पान भी अवेलेबल है मैम।
कितना?
फायर पान भी अवेलेबल है अपने पास।
फायर पान.
Yes ma'am.
अच्छा, अभी डेमो नहीं देख सकते ना, जब बनता है तभी, जब ऑर्डर रहता है तभी बनाते हैं.
तभी।
फायर पान देखील या ठिकाणी आहे.
आज पहिलाच दिवस आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी फारशी गर्दी दिसत नाही. शिवाय सगळे स्टॉल आज पूर्णपणे लागलेले नाहीत. मात्र उद्यापासून 3 दिवस म्हणजेच रविवारपर्यंत या ठिकाणी भरपूर गर्दी असते. आपले महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, तसेच मनोरंजनात्मक कार्यक्रम आहेत, ते पाहण्यासाठी, आपल्या खाद्य संस्कृतीचा आस्वाद घेण्यासाठी आपण नक्कीच या ठिकाणी भेट द्या.